आला श्रावण श्रावण दारी तोरण व्रत वैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया म्हणजे दुर्दैवी घटनाच म्हणावी लागेल कि केशवराव भोसले नाट्यगृह हे ऐतिहासिक नाट्यगृह कोल्हापूर पुल मधलं त्यांच्या केशवराव भोसले यांच्या जयंतीच्या आदल्या दिवशी आठ तारखेला दुर्दैवाने ही घटना झाली आणि त्यामध्ये हे नाट्यगृह जे आहे ते झालं चेश, खरं म्हणजे नाट्यगृह अनेक असतात परंतु काही नाट्यगृह जे आहे त्याच्या त्याच्याशी कलावंतांचं आणि श्रोत्यांचं देखील एक जिवाळ्याचं नातं असतं आणि एक इमोशनल त्याला टच असतो एक भावना असतात तशा भावना या केशवराव भोसले नाट्यगृहाच्या बाबतीमध्ये या कोल्हापूरकर वासियांच्या आहेत आणि आमच्या देखील आहेत खास हे नाट्यगृह राजेश्री शाहू महाराज यांनी त्यांच्या संकल्पनेतून त्यासाठी खास, थे, खास त्या आ, ते परदेशी गेले रोमला गेले आणि नाट्यगृह आणि खास बाग हे मैदान आहे ते लागून त्या काळामध्ये त्याची निर्मिती झाली आणि मला वाटतं शंभर वर्षापेक्षा जास्ती एकशे नऊ वर्ष ही जुनी इमारत ऐतिहासिक इमारत आज इमारत पूर्णपणे सागवान लाकडाची आ, त्या काळामध्ये बांधली गेली आजही त्याचं स्ट्रक्चर पाहिल्यानंतर जी काय घडनावळ आहे ती पाहिल्यानंतर अशा वास्तू पुन्हा होणे नाही अशा प्रकारची घडनावळ त्या काळामध्ये केली परंतु आता मी कलावंतांनाही भेटलो अनेक लोक पुढे येत आहेत मदतीचा हात देण्यासाठी किंवा एक त्यांचं म्हणणं पुन्हा केशवराव भोसले जशी ते तशी आम्हाला पाहिजे म्हणजे याचा अर्थ हे जे नाट्यगृह आहे हे नाट्यगृह जसं होतं पूर्वी तसंच पुन्हा उभं राहावं अशा प्रकारची भावना कलाकारांची कलावंतांची आहे आणि त्याचबरोबर कोल्हापूरकर नागरिकांची देखील आहे आणि म्हणून यामध्ये मला वाटतं जेवढे कलावंत आहेत ते कलावंतांनी कधी ना कधी या नाट्यगृहामध्ये आपलं आ, कला पेश केली असेल कला सादर केली असेल आपले नाटकाचे शो केले असतील आणि त्यामुळे ह्याच्याशी फार जिवाळ्याचं नाटक आहे म्हणून मला देखील खूप फोन आले खूप मेसेजेस आले आणि जेव्हा हे आठ तारखेला ही घटना घडली त्यावेळेस देखील एक आ, आ, मनाला एक वेदनादायी ते चित्र आणि घटना होती त्यामुळे आम्ही नक्कीच शासन सर्व हे सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आपलं माहितीचं आणि कलावंतांचा देखील आदर करणार आहे आणि श्रोत्यांचाही आदर करणार आहे आणि म्हणून हे आताच मी त्या उभा असताना अनेक आर्किटेक्चर आले कलावंत आले ते सगळेजण येऊन पुढे याला एक सहकार्याची भावना त्यांनी दाखवली याचा अर्थ या वास्तूशी त्यांचं अतिशय जे भावनिक नातं किती घट्ट होतं याचं एक प्रचिती येते आणि म्हणून याची संपूर्ण चौकशी देखील आपण लावलेली आहे उच्चस्तरीय चौकशी होईल फॉरेन्सिक लॅबची लोकं या ठिकाणी टेक्निशियन देखील आज येऊन गेले त्याच्यावर पोलीस देखील चौकशी करतात ठीक आहे हा चौकशीचा भाग आहे त्याच्यामधून जे काही निष्पन्न होईल त्याप्रमाणे पुढचं ते काय व्हायचं ते होईल परंतु हे नाट्यगृह उभं राहणं पुन्हा हे महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे आयुक्तांनी कलेक्टर यांनी मला माहिती दिलेली आहे की याचं इन्शुरन्स देखील काढला होता विमा आणि तो पाच कोटीचा विमा आहे आणि त्याचबरोबर या संपूर्ण जशी वस्तू वास्तू होती पूर्वी तशी वास्तू पुन्हा उभी करण्यासाठी त्यांनी एस्टिमेशन केलेलं आहे पंचवीस कोटीचं त्यामुळे यामध्ये वीस कोटींची आवश्यकता आहे सरकार शेवटी सर्वसामान्यांच्या भावनांचा आदर करणारं सरकार आहे त्यामुळे वीस कोटी रुपये सरकारच्या वतीने या नाट्यगृहाला दिले जातील आणि एकूण जशी पाच कोटी विम्याचे पाच कोटी? कोटी विम्याचे आणि वीस कोटी असे पंचवीस कोटीमध्ये हे नाट्यगृह जसंच्या तसं उभं राहील आणि एकदम युद्ध पातळीवर हे नाट्यगृह पुन्हा या कोल्हापूरकर वाशियांच्या शेवेशी उभं राहील अशा प्रकारची या ठिकाणी जे काही काम करायचे ते होईल आणि खरं म्हणजे केशवराव भोसले यांना हीच कधी श्रद्धांजली ठरेल ऐतिहासिक महत्व लक्षात घेता पुनर्बांधणी करण्यासाठी समिती नेमवायची मागणी संभाजीराजे यांनी केलेली होती जर गरज पडली तर मी त्यामध्ये काम करायला तयार आहे ठीक आहे जे जे काही सहकार्य सगळ्यांचं घेऊनच हे वास्तू होईल आणि जिल्हाधिकारी आहेत कलेक्टर आहेत पालकमंत्री आहेत ही सगळी आणि आपले लोकप्रतिनिधी आहेत यामध्ये सर्वच योगदान देतील आणि जी काही भावना आहे पुन्हा जसं तसं हे उभं राहावं ही भावना महत्वाची आहे त्या भावनेचा नक्की सक्कल्ली कलावंतांनी सांगितलं की पुढची केशवरावांची म्हणून युद्ध पातळीवर आता या वास्तूशी जी काही भावना लोकांची जुळलेली आहे त्या मला माहित आहे आणि त्यामुळे आपण ठरवलं तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही त्यामुळे हे वेळेमध्ये पूर्ण होईल त्यासाठी जे काही करायचं ते सरकार सिक्युरिटी लोक ठीक आहे तो आता जो चौकशीचा भाग आहे ती चौकशी होईल आणि त्याच्यामध्ये निग्लेजन्सी असेल किंवा काही त्याच्यामध्ये दोष असेल तो त्याच्यावर पुढे कारवाई होईल परंतु हा एक चौकशीचा भाग कारवाईचा भाग वगळला हे मोठा जो विषय आहे हे नाट्यगृह पुरा उभर परमवीर सिंहांनी जे आरोप परमवीर सिंहांनी असं म्हटलं आहे की जे देशमुखांनी आरोप केले ते पूर्णपणे खोटे आहेत त्यांच्या मानसिकतेची चौकशी करायला पाहिजे आणि आपण जे आरोप केले होते ते पूर्णपणे सत्य आहेत असं परमवीर सिंहांनी बोलताना आता तेच त्यांच्या त्यांनी आरोप केले त्यांनी उत्तर केलं हा एक पुढचा भाग आहे आता मला फक्त आज जे माझ्या दृष्टीने केशवराव भोसले हे जेव्हा